नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण जो काही प्लॉट पाहताय त्या प्लॉटची पंधरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट ह्या दोन दिवसामध्ये लागवड झालेली आहे. बारटोक वांगीचा प्लॉट आहे. दोन सरीमधलं अंतर पाच फूट आहे व दोन उभ्या झाडामधलं अंतर अडीच फूट आहे. तुम्ही हा जो काही प्लॉट पाहताय हा प्लॉट आपल्याकडे सुरुवातीपासून स्टार्टिंगपासून हा प्लॉट आपल्याकडे आहे. तर ह्याला मार्गदर्शन आपलं न चुकता या प्लॉटला आपली व्हिजिट आहे. तर हा जो काही प्लॉट पाहताय ह्या प्लॉटला आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे एक महिना आणि सात दिवस याला कंप्लीट पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर एक ह्यामध्ये नैस निसर्गाची आम्हाला पाहिजे त्या पद्धतीत साथ लाभलेली नाही. ह्या वावराला एक दहा दिवसापासून खालून ड्रीपमधून काही दिलेलं नाही आहे. लाईटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे आणि पाऊससुद्धा एकदम जास्त प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळे खाली जमिनीत वापसा कंडिशन नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो काही विषय आहे वांग्या पिकामध्ये, बारटोक वांगे म्हटलं तर ह्याचा जो काही वांग्याचा जो काही देठ राहतो तो एकदम कवळा आणि एकदम हिरवागार आणि लुसलुशीत राहतो. ह्याच्यामध्ये वांग्याची आळी शंभर टक्के अटॅक करते आणि बारटोक वांग्यामध्ये आळी जर आली तर प्रत्येक शेंड्या गणित त्याचा प्रादुर्भाव राहतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो, तर ह्या वांग्याच्या आळीला कसं कंट्रोल करायचं. वांग्याची जी काही आळी आहे ती चार अवस्थेमध्ये राहते. सगळ्यात पहिले जी काही अवस्था राहते ती अंडी अवस्था राहते. अंडीमधून आळी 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 अवस्थेमध्ये येते, अंडी आळी, आणि तिसरी जी काही अवस्था राहते ती पतंग अवस्था व त्याचबरोबर अजून एक अवस्था आहे कोश अवस्था. अशा चार अवस्थेमध्ये आळी आहे. तर आळीला तुम्ही दहा हजाराचं जरी औषध फवारलं आळीसाठी तरी वांग्याची आळी जात नाही. तर वांग्याला कीड नियोजन करता आलं पाहिजे. ते कशा पद्धतीनं करायचं हे तुम्हाला मी दाखवतो. इकडे या. हे बघा मित्रांनो, वांग्यामध्ये एक लुसिनोड ऑर्बॅनिल्स म्हणून एक आळी राहते जी की फळाचा शेंडा पोखरून त्याचं उदरनिर्वाह झाडामध्ये करते. फळाला डंक मारून फळामध्ये फळाला फळातला गर खाऊन फळाला त्याचं जो काही बाहेर त्याची विष्ठा फेकत असते व लेप लावून आतमध्ये लपून ती त्याचं घरटं करत असते. तर मित्रांनो, लुसिनोड ऑर्बॅनिल्स नावाची जी काही आळी आहे ती ह्या वांगे पिकामध्ये राहते. तर त्याचा जो काही पतंग राहतो, एक पतंग साधारणतः एक शंभर दीडशे अंडी घालत असतो. तर तो पतंग कशा पद्धतीने ट्रॅप करायचा आहे, तर हे बघा मित्रांनो, हा वॉटर ट्रॅप आहे, फनेल ट्रॅप जो राहतो, इकडे भाऊ थोडं पुढे, हे बघा, ह्या अशा पद्धतीने ट्रॅप आहे व या ट्रॅपमध्ये आपण काय केलेलं आहे मित्रांनो, पाणी टाकलेलं आहे. आता एक तीन चार दिवसापूर्वी आपण याला पाणी टाकून हे ट्रॅप लावून बसवलेलं आहे. तर हे बघू शकता, या ट्रॅपमध्ये एक चॉकलेट आहे, इथं ह्याला चॉकलेट बसवलेलं राहतं, लूर आहे. ह्या ह्या लूरच्या ह्याला जो काही वास राहतो, ह्याला जो काही हे राहतो परफ्यूम, त्याच्याने जो काही मादी असेल नर असेल त्याला अट्रॅक्शन होऊन बरोबर ते ह्या ट्रॅपमध्ये पडल्या जातं, पकडल्या जातं. म्हणजे तुमची अंडीची जी काही जीवनचक्र आहे ती थांबवल्या जातात. तर त्याचबरोबर ट्रॅप पक ट्रॅपमध्ये ज्यावेळेस पतंग पडतो त्यावेळेस तुमची अंडीची जी काही सायकल आहे ती बऱ्यापैकी थांबवल्या जाते. त्याचबरोबर मित्रांनो, तर हे झालं तुमचं जैविक नियंत्रण. तर प्रत्येक शेतकरी बांधवांनी हे बसवलं पाहिजे. वांगे म्हटलं तर हा ट्रॅप बसवला पाहिजे. ह्यालाच मराठीमधून कामगंध सापळे म्हणतात. एकरी तुम्ही बारा ते सोळा बसवू शकता. हे बसवले तर तुमचे खूप फायदे आहेत मित्रांनो, न अन्यथा तुम्हाला खूप महागाचे औषधं मारूनसुद्धा तुमची आळी कंट्रोलमध्ये येणार नाही. तर हा प्लॉट एक महिने सात दिवसाचा आहे. काही ठिकाणी एकदम सेटिंग बारीक बारीक लिंबू साईज सेटिंग आहे, काही ठिकाणी फुलांची एकदम निघण्याची अवस्था आहे. तर अशा अवस्थेत आळीचा प्रादुर्भाव पाहिजे, परंतु ह्या प्लॉटला कुठंसुद्धा आळी नाही आहे. जे ह्याला जो काही नियोजन असेल, ह्याला वॉटर ट्रॅप असतील, फनेल ट्रॅप असतील, पाण्या नरसाळे ट्रॅप बसवलेले आहेत, त्याचबरोबर चिकट सापळेसुद्धा आपण बसवलेले, वेळोवेळी ह्याला नियोजन झालेलं आहे. तर मला शेतकरी बांधवांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही वांगे पीक करत असताना वांगे पिकामध्ये हा जो काही हे जे काही रहस्य आहे हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला वांग्याला खूप महागाचे औषध मारावं लागेल. तुम्ही वांग्याच्या आळीची जी काही जीवन चक्र आहे तो तुम्ही जर समजून नाही घेतला तर तुमची आळी कव्हर होणार नाही. तर ह्या वांग्याला एकदम छान पद्धतीनं उत्पन्न राहतं, ताकद लावून जर केलं तर एकदम जबरदस्त. तर ह्याला दहा दिवसापासून ड्रीपमधून काहीसुद्धा दिलेलं नाही आहे. आता प्लॉट हा एक पंधरा वीस दिवसामध्ये हा प्लॉट एकदम मस्त फॉर्ममध्ये चालू होईल अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आता ह्याला तार काठी त्याची प्रोसेस चालू आहे. तर मित्रांनो, आळीसाठी हा जो काही मी तुम्हाला कन्सेप्ट सांगितलेला आहे तो तुम्ही लक्षात घेतला पाहिजे आणि आळीसाठी तुम्ही नियोजन केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने नियोजन केलं तर तुमच्या प्लॉटमध्ये आळी येणार नाही व तुमचं उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी प्लॉटला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ओके, धन्यवाद.